नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 13 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेले 46 क्विंटल, जास्तीत जास्त दर 3850 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती मांडळ या ठिकाणी अवकालेले 90 क्विंटल, जास्तीत जास्त दर 3560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती जळकोट या ठिकाणी अवकालेले 375 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती देवणी लातूर या ठिकाणी अवकालेले 53 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल, 10 मॉइश्चरपेक्षा कमी जात आहे पिवळा सोयाबीन.